नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे भाजी काय बनवावी. रोज त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा आलेला असतो आणि काय भाजी बनवावी हे आपल्याला सुचतसुद्धा नाही. तर आज मी आपल्यासाठी अत्यंत साध्या सोप्या पद्धतीमध्ये ते सुद्धा अगदी झटपट बनेल अशी ढोबळी मिरचीची भाजी दाखवणार आहे. तीसुद्धा आपण भरली ढोबळी मिरची करणार आहोत. चला तर पाहूयात. तर त्यासाठी इथे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याच्यामध्येच मी आलं, लसूण, मसाला वगैरे सगळं काही घातलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं आहे. बाकी काहीही आपल्याला वापरायची गरज नाही आहे. झटपट अशी आपली ही ढोबळी मिरची तयार होते. तर आता आपल्याला त्याचा जो मधला भाग आहे तो काढून घ्यायचा, आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर आपल्याला दोन भाग करायचे असतील तर दोन भाग करूनसुद्धा आपण त्याच्यामध्ये भरू शकतो. तर आपण इथे वाटप वगैरे काहीही न वापरता झटपट ढोबळी मिरची कशी बनवायची भरलेली हे बघणार आहोत. तर मी दाण्याच्या कुटामध्ये दाणे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर सोल सोलून घेतले. त्याच्यामध्ये मी आलं लसूण घेतलेलं आहे, थोडेसे धणे, थोडंसं जिरं, लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि मिक्सरला थोडं जाडसरच फिरवून घेतलेलं आहे. तर आता हे आपलं मिश्रण जे आहे ते ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. सारण आपलं व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या ह्या सर्व मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. आणि अगदी झटपट होते ही आपली ढोबळी मिरची, जास्त वेळसुद्धा लागत नाही. असं आपण हा कूट तयारसुद्धा करून ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला कधी ब भाजी वगैरे खायचा कंटाळा असेल किंवा दुसरी काही भाजी करायचं असेल अशा वेळी आपण हे भरीत तयार करू शकतो. तर इथे आता मी कढई तापत ठेवलेली आहे, थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. त्यानंतर आपली जी मिरची आहे ती ठेवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि ठेवून घेतल्यानंतर वरून आपल्याला किंचित असं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा सुद्धा आपण इथे वापर नाही करणार, थोडंसंच घालायचं आहे. आणि आता तेल घालून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं तिला वाफवून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. तर आता इथे मी एक मिनटासाठी स्लो गॅसवर तिला वाफवून घेतले. तर आपण झाकण काढून घेऊयात. काढून घेतल्यानंतर आपल्याला तिला पलटी करून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही जी ढोबळी मिरची आहे ती आपल्याला वाफेवरतीच तयार करून घ्यायची आहे. अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि ढोबळी मिरची करण्यासाठी ना अशा छोट्या छोट्या मिरच्या आणायच्या. तर आता पुन्हा आपण त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पुन्हा एक मिनिटाने आपण बघूया, चेक करूयात. तर दुसरी बाजूसुद्धा त्याची आपली जी मिरचीची आहे तीसुद्धा मस्तपैकी अशी चांगली शेकलेली आहे. तर आता आपण त्यांना सगळ्या बाजूने त्यांना व्यवस्थित शेकवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी थोडं उभ्या करून घेतल्यात आणि किंचित असं वरून तेल घातले आणि पुन्हा आपल्याला एक मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता एक मिनटं झाकण ठेवलेलं आहे.
तर आपण आता पुन्हा झाकण काढून चेक करूयात. तर आपली ढोबळी मिरची बघूयात. तर इथे बघा मस्तपैकी अशी आपली ढोबळी मिरची तयार झालेली आहे. छान अशी एकदम सॉफ्ट झालेली आहे ढोबळी मिरची. झटपट अशी आपली ही ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. अगदी पटकन होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. इथे आपल्याला वाटप वगैरे काढायची झंझटसुद्धा नाही. झटपट अशी दाण्याच्या कुटामध्ये आणि खरंच खूप टेस्टी लागते ही अशा पद्धतीने ढोबळी मिरची. कधी काही भाजीचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने आपण हे ढो ढोबळी मिरचीचं भरीत बनवू शकतो. म्हणजे सगळ्यांनाच आवडेल इतकी छान ही टेस्टी लागते आपली ढोबळी मिरचीची रेसिपी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.